नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मंडळी, आज नानांचो आमच्या बड्डे आहे आणि मी आता नानांच्या घराकडे इलय. सगळी दीपिका वगैरे आहेत आणि सगळी नानांची लेकी वगैरे इले आहेत, नातवंड वगैरे, आणि सगळी तयारी चालली आहे बड्डेची. तर चला बघूया नानांचो बड्डे. विनू पण येत होतो पण दाबोळ्यात त्याका, आणि मध्ये आमचो दैबावचो पूल बांधत असल्या कारणान तकडनं दाबोळ्यातनं आणि इकडनं जाताना रस्तो बंद केलेलो मध्ये काम चालू असल्या कारणान, तर त्यामुळे इलो नाही. तर आता सगळी केक कापूची गडबड चालू आहे. तर चला आपण पण बघूया. अगो असा का आता काय कोण रावला
ओरडते का मारतात का नाही?
ना तो तळे बाजारात ना येईत पण तो उशीर होईत म्हणाल.
त्याला आता टाकलंय ना, अकॅडमीला टाकलंय ना, तिथे त्यांना 60 मार्काचा पेपर, 60 मार्काचा पेपर दिलेला आहे.
अरे काय नाही, थोडे दिवस तो हुशार राहणार.
हा, तर त्याच्यात काय विषय झाला, एक क्वेश्चन असा होता,
आधी मार्क सांगतो.
मार्क तुला किती पडलेत ते मला माहिती आहेत.
एकाला पडले होते 40, एकाला पडले होते 36, म्हणजे ह्याला 36 पडले आणि त्याला 40 पडले.
तुम्ही कधी येलास? ही नानांची दुसरी लेक, 2 नंबर.
मोठ्याला
आजा काय घेऊन येईल?
पेपर चेक केला
बरं पडलं बिडलं असतं.
हाय सुनो गाईज.
कसा राजू?
बरं.
ह्यो नानांचो नातू. हे बघा 4 नातवंड आहेत.
मग मी तुला सांगितलं ना.
हे बघा, हे 2 आणि ही 2.
एका हॉलमध्ये आणि त्याचे 40 झाले त्याचे.
तो बघा नानांचो बड्डे आणि हे बघा सगळी मंडळी जमलेली आहे.
आणि मग त्यांना शिक्षकांना सांगितलं,
कोण आली आहे? वीणा आली आहे. ही बघा.
याचा मुद्दा असा आहे, याने जर सोडवलं ना, चुकलं तर ते सांगायचं.
<laughs>
जरा ग्रँडपण तसं या करणार
तर ये बाळा म्हणजे
काय करू
व्हिडिओ ग्रँडपा तरी
हा हा
तू?
सांगते जा ना.
दादू सांगतो तुला.
होय, आमच्याकडे आजोबा म्हणतात.
याला घेतलं आणि ते
आजोबा तर नाना पण म्हणून दे जा.
हा ना.
सांगितलं
तर हे बघा आज नानांचो बड्डे आहे.
ते नंतर करूया रे. तिथे जातो
मी पण वाटणार.
बाबू काय गो, शेंगे आणलं की काय?
राजू राजू
नाही तर काजी घेऊन यायची. हा
राजू राजू, त्यात फोटो काढाय, फोटो
तुमच्या मोफत.
काय हवं
काढायला.
थांबा थांबा, ए थांबा, परत राहा. ए रवा बघूया.
हे राहा ते तिथे.
हे नानांचे नातू.
हाय
हा, त्याच्यात एकच फक्त डबू हा, तो बघा.
ये
हो बघा.
हाय हॅलो कर ना तू. तो मुद्दा बंकच करतो.
रडू काय सांग, रडू काय सांग.
साई
गो लावा चला, ओवाळा काय ती.
तुझ्या असा वाजवीन नाही याकच मी कानाच्या खाली धरून.
मी बघतोय हा काय आता.
ग्रँडपाय ग्रँडपाय जी आणि आर गेलाय. मम्मी मुळे मम्मीमुळे.
कसा गेला? मग मम्मीची चुकी, चुकीच तिची, तिला आम्ही तरी काय करणार?
आणि इथे चेपलाय बघा.
माझी चुकी रे बाबा.
नाही तर का काय नाही, मी सांभाळू शकतोय.
आता तुका मी ह्याच्यात बुडवीन, तू केकच कट करेन मी.
<laughs>
आधी आम्हाला खाऊन दे, मग तू बुडव, नाही तर दुसरा केक आणायला लागेल.
करू गो तळी करू.
खाऊन झाला संपलं.
नाही तसंही मी सांभाळीन त्यांका ना.
हा
चालू कर तू, मी इलय.
ए उभं राहा. अरे आजोबांच्या इकडे ये. असं काय तू?
काकी या कुठे आहेत?
मग आम्ही कसं राहू?
काकी इकडे राहायचं ना रे, होय उजेड.
काकींका घे. काकी बाजूक राहू. बघ चेडू तसाच राहुला बाप घे.
बंद झालं तर तिचे दात पडले.
चला जावा.
मग पडू देत.
जावा लवकर, सगळी तयारी करा पटापटा
चॉकलेट बॉम्ब खाते.
छोट्यापासून सुरू, छोट्यापासून सुरू.
पटापटा. कांदेवालो आता रात्रीच खंय उजेड.
मीच मागवलंय त्या काय येताना म्हटलं बड्डे आहे नानांचो तेव्हा ये खाली घेऊन गाडी.
कांद्याचा पोत्या देत मायला लवकर दी.
<laughs>
रडण्यासाठी वाटत, रडण्यासाठी.
हा कांदे हो हो बरोबर बोललास. नातू काय पाठचे उठत नाही नानांचे. नानांका धरूनच उभे राहिलेले. चिनू काय नानू काय आणलं आजोबांका गिफ्ट काय आणलं?
शेवट
बघताय का तिच्या कॅमेऱ्यात दीदीच्या?
हो.
हसतच नाही होत.
जरा हा काय ना असा काय कारण लय समजला.
तुझ्या तुझ्या
हा ओके, जरा हातात तिकडे बघा. हा ओवळ.
तुझी बकरी सोन्याची बकरी.
हा जरा मागे असा राहा. हा ओवळ. हा
ए चला केक कापू. मोबाईल मग बघा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear grandpa. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear grandpa.
Nana
Happy birthday to you. Many many happy returns of the day.
Nana मग कापो भरवा तरी. अरे भरवा त्यांना.
कट खय गेल्या नी त्यांनी. हा आता तो बाहेर काढा असो.
ते मोठा आहे, मी मोठा आहे, माझा मान पहिला.
थांबा, ए मोठा त्याचो मान पहिलो हा त्याका देऊये.
दुसरा माझा, दुसरा माझा.
थांबे हा धर असो, हातात धर असो.
हा या हातात नाही.
अरे हातात धर केक, तुझो मान चाकू नको करू.
उष्टा हात लावायचा नाही. पण मला धरता येत नाही, असं धरता येत.
असा राहा. पकड त्यांच्या फक्त हात त्यांच्या हातात द्यायचा आहे. हा हा दे धर असा.
आधी खावा.
हा तिकडे बघा, तिकडे बघा दोघांनी. हा ए थांब, फोटो घेते, फोटो फोटो थांब. ते राहा.
आपण केक खाऊये.
नानू बाबाक भरवये, दाखवता ये तुका.
हा अरे हा ना माका ए जा हान. केक अंड्याचा नाही ना?
बंद कर, व्हायचा बंद कर आधी. आता बंद कर.
चालूच ठेवले तू बोलतलस म्हणून पुढे काहीतरी.
मग तुका सांगते का?
माका आता सांगायचंच नाही.
ए मामा
आधी सांग. मी माहिती आहे ना कळी अडवतो.
तो तिकडे आहे, त्याच्या
मी कळी गाडीत असताना रडायचा नाही मुळात.
वेपर तू काय दोनच.
नको मी घेतलंय. थांब रे. मग माका सांगतो बाय कळी गाडी हे का रडवतोय म्हणून. तो बघ काय करता आता.
दोन दे, दोन दे.
तू मोठं तुका समजा काय ना.
तुला बोलली तू मोठा आहेस, तुला समजायला पाहिजे.
अजून पण मी कळ काढू शकतो.
का मी केक खाता येतो तो व्हिडिओ शूट करतो तर तू मेल्यानं माझा बर्थडे कधी कधी डॉक्टर होता.
तर मंडळी हे बघा केक वगैरे कापून झालेलो आणि किंवा नानांचो राहतो तो रडियो.
साईडला.
दे सोड. साई पिंक वाला हवंय का?
हुशारा पण तो रडता लगे, चिडको आहे एक नंबरचो.
बाय.
हे नानांचं गिफ्ट द्यावा.
तुम्ही काय पाहिजे?
आधी खाऊन घेऊ.
पाना तंबाखूचा नाही आणला यावर्षी गिफ्ट.
मागच्या वर्षी आणलेलं. लावून.
थांब काकी, हे बरोबर नाही ना, वजन आता मोठा कोण घ्यायचं असतं.
जो मोठा आहे त्यांनी घ्यायचं.
अरे असं लावून तरी बघ, चांगले दिसत.
आता माझा दादा कसा मोठा आहे, वजन त्यांनी आणलं.
ते हे आहे त्याला लेन्स आहे लावलेली, त्याला चिकटवायचं नसतं, ते जाणार नाही,
नाही, लावून बघ चांग.
नको काय करू.
जाणार नाही ते. पण हे बरोबर नाही, त्याच्याकडे मोठा कोण.
बाय फोन तुला फोन बॅटरीला घे हातात म्हणून सांगितलं, तो फोन तिथेच ठेवला. फोन बाबा रावलो.
टॉर्च घेतली.
हे चला चला उशीर झालो माका
अरे
ती
फोन लावतोय.
चल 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 कपडे
बंडांची झाली.
चला बाय बाय.
चला.
कपडे घेतलं त्यांचे.
मामा
हा
बाय
बदल्या बदली सांग एक एक.
खाली चला चला देवगडा कॉटेक लागा.
हा सकाळी येऊ ना.
नाना येत नाही हं,
तुम्ही कशाला येता आता?
बॅटरी नाही होती ह्याच्याकडे बॅटरी.
हे काय वरतून जायचं?
तर मंडळी अशा प्रकारे नानांचा बड्डे वगैरे झालेलो आणि आता आम्ही चाललो घरात. तर चला पुन्हा भेटू आपल्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.